ओम श्री सूर्यदेवाय नमः. ओम श्री आदित्याय नमः. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बंधू भगिनींनो, मकर संक्रांतीचा हा महिना आहे. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची जास्तीत जास्त साधना केली जाते. पण आपणाला ठाऊक आहे का या सूर्यदेवांचा जन्म कसा झाला? चला तर मग जाणून घेऊया याविषयीची पौराणिक कथा. हिंदू धर्मामध्ये पंचदेवांपैकी एक सूर्यदेव मानले जातात. ज्योतिषशास्त्रातही सूर्यदेवांना फार मोठे महत्त्व आहे. शास्त्रानुसार सूर्याला ग्रहाचा राजा मानलं जातं. सूर्य हा ग्रह मनुष्याच्या जीवनात मान, सन्मान, पिता, पुत्र आणि यशकारक असा मानला जातो. ज्योतिषानुसार सूर्य दर महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. अशा प्रकारे 12 राशींमध्ये सूर्य एक वर्षात आपलं संपूर्ण चक्र पूर्ण करतो. सूर्यदेवाला आरोग्य देवता असंही म्हणलं जातं. सूर्यप्रकाशामुळेच पृथ्वीवर जीवन शक्य झालेले आहे. सूर्याला प्रतिदिन जल अर्पण केल्याने भक्ताला आध्यात्मिक लाभ तर होतातच, सोबत आरोग्यही लाभते असे म्हणतात. प्रत्येकाच्या जीवनासाठी जीवनावश्यक असा सूर्यप्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवांचा जन्म कसा झाला हे मात्र आपणास ठाऊक नसेल. चला तर मग जाणून घेऊया सूर्यदेवांच्या जन्माची ही कथा. पौराणिक कथेनुसार पहिले हे संपूर्ण जग प्रकाशरहित होतं. त्यावेळी कमलयोनी ब्रह्माजी प्रकट झाले. त्यांच्या मुखातून सर्वप्रथम ओम हा शब्द निघाला, जो सूर्याच्या तेजरूपी सूक्ष्म रूप होता. त्यानंतर ब्रह्माजींच्या चार मुखातून चार वेद प्रकट झाले आणि ते ओमच्या तेजामध्ये एकवटले गेले. हे जे ओम आहे तेच वैदिक तेजाचं रूप म्हणजेच आदित्य आहे, जो विश्वाच्या अविनाशाचं कारण आहे. हा वेदस्वरूप सूर्यच सृष्टीच्या उत्पत्ती, पालन आणि संहाराचं कारण आहे. ब्रह्माजींच्या प्रार्थनेने सूर्याने आपल्या महातेजाला एकत्र करून स्वल्प तेजाला धारण केलं. त्यानंतर सृष्टीची रचना ब्रह्माजींनी केली आणि ब्रह्माजींचे मानसपुत्र जे मरीची होते, मरीची आणि त्यांचे पुत्र ऋषी कश्यप यांचा विवाह आदितीसोबत झाला. आदितीने घोर तपस्या करून भगवान सूर्याला प्रसन्न करून घेतलं. सूर्यदेवांनी या आदितीच्या इच्छापूर्तीसाठी सुषुम्ना नाव धारण केले आणि एका छोट्याशा किरणाच्या रूपात तिच्या गर्भात प्रवेश केला. गर्भ अवस्था असतानाही अदिती चांद्रायणासारखे कठीण व्रताचं पालन करत होत्या. तेव्हा ऋषीराज कश्यप यांनी क्रोधित होऊन आदितीला म्हटलं की तू या प्रकारे उपवास ठेवून बाळाला, गर्भात असणाऱ्या त्या बाळाचा जीव का घेत आहेस? हे ऐकून देवी आदितीला फार वाईट वाटले.
तिने गर्भातील बालकाला आपल्या उदरातून बाहेर काढलं, जो आपल्या अत्यंत दिव्य तेजाने प्रज्वलित होता. असा तो उदरातील गर्भ होता. भगवान सूर्य बाळाच्या स्वरूपात त्या गर्भातून प्रकट झाले. या अदिती देवीला मरीचमांडम म्हटलं जातं, कारण या बाळकाला मार्तंड असे नाव पडले. ब्रह्मपुराणामध्ये अदितीच्या गर्भातून जन्मलेल्या सूर्याच्या अंशाला विवस्वान असं म्हटलं गेलेलं आहे. तर अशी आहे या सूर्यदेवांच्या जन्माची कहाणी. ही कहाणी आपणास कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य कळवा.